दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभागाच्या वतीनं दिनांक अकरा जुलै रोजी नाशिक रोड तसंच जेलरोड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर जे खड्डे पडलेत त्या खड्ड्यांमुळे अनेक नागरिकांना त्यांचा जीव गमवावा लागला त्याचप्रमाणे अनेक नागरिकांचे गंभीर स्वरूपाचे अपघात झाल्यानं गेल्या अनेक दिवसांपासून नाशिक महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी वारंवार संपर्क केला असता त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना न झाल्यामुळे आज मनसेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून आंदोलन करण्यात आलं नाशिक रोड परिसरामध्ये खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी अवस्था पूर्ण नाशिक रोड जेलरोड परिसरामध्ये निर्माण झाली आहे सामान्य नागरिकांच्या कुठल्याही आरोग्याची जबाबदारी घेण्यास महानगरपालिका सपशेल फोल ठरली आहे त्यामुळे आज प्राथमिक स्वरूपात वृक्षारोपण खड्ड्यांमध्ये करून आंदोलन करण्यात आलं येत्या आठ दिवसांमध्ये जर हे खड्डे बुजवले नाहीत तर मनसेकडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा नाशिक रोड विभागाध्यक्ष बंटी कोरडे यांनी दिलाय नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून या नाशिक शहरामध्ये शक्यतो नाशिक रोडमध्ये प्रत्येक रस्त्यावर इतके खड्डे झाले की खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हेच कळत नाही आहे म्हणून या नाशिक महानगरपालिकेला वारंवार निवेदन देऊन त्यांच्याबरोबर संवाद साधून कुठल्याही प्रकारची दखल ते घेत नाही या नाशिकचं दत्तक घेणारे सन्माननीय आपले मुख्यमंत्री यांनी या नाशिकचा स्मार्ट सिटीचा काय बोजवारा वा वाजला आहे याच्याकडेही थोडं लक्ष दिलं तर नक्कीच या नाशिकचं काहीतरी सध्याचं चित्र रस्त्यांचं हे त्यांना दिसल्याशिवाय राहणार नाही म्हणून नाशिक महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही सांगू इच्छितो येत्या आठ दिवसात जर नागरिकांच्या या होणाऱ्या गैरसोयीबाबत आपण जर दखल घेतली नाही संपूर्ण रस्ते हे जर तुम्ही जे खड्डे आहेत ते बुजवले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खड्डे एवढी आंदोलनात मनसे पदाधिकारी नितीन पंडित गोकुळ नागरे संजय हांडोरे भानुमती अहिरे मीरा आवारे प्रेरणा जाधव चंद्र मोरे शशिकांत चौधरी नितीन दानापुने बाजीराव मते विजय बोराडे अमर जमदडे रंजन पगारे विल्सन साळवी यशवंत नरोडे आदित्य कुलकर्णी गोरख शिंदे रोहित शिंदे अशोक ठाकरे आदींसह मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते न्यूज ब्युरो दक्ष पोलिस न्यूज नाशिक रोड